सुरेशं विश्वाधारं गगनस मेघवर्णं शुभं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आज आपण सर्वजण स्वामी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वजण एकत्र आलेलो आहोत. स्वामी या ब्रह्मांडाचे मालक आहेत.
पुढं सरक थोडी. हं. बस.
स्वामींचे एक वचन आहे, मैं गया, स्वामींचे एक वचन आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, मैं गया नहीं जिंदा हूँ. म्हणजे स्वामी आपल्या हृदयामध्ये आहेत. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
कलोनी मनीचे हित गुज वदकवन.
मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. सर्वांच्या हृदयामध्ये स्वामी आहेत, पण त्यांना परमदृष्टीने जर आपल्याला बघायचे असेल तर आपल्यांना भाऊंकडून नामाची महती जाणून घ्यावी लागेल. एकदा की सद्गुरू नामाचा आशीर्वाद मिळाला की हृदयामधील स्वामी आपोआप दिसायला लागतात आणि मग त्या आनंदाला पारावार नाही. मग त्यांनी दिलेल्या नामाचे इतके चिंतन करायचे, इतके चिंतन करायचे की स्वामी आपल्याला दिसलेच पाहिजे. मग तो जप कुठे करावा? स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्थान होईल, चालताना नाम घेतले तर तीर्थयात्रा होईल, भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल,
वा वा वा
झोपताना नाम घेतले तर ध्यान निद्रा होईल, काम करताना नाम घेतले तर कर्मभक्ती होईल, प्रसाद स्वयंपाक करताना नाम घेतले तर महाप्रसाद होईल आणि घरामध्ये जर नाम घेतले तर ते घर मंदिर होईल.
वा.
परंतु परंतु या सर्व गोष्टी सांगण्याकरता कोणीतरी अधिकारी व्यक्ती पाहिजे ज्यांचा नामावर अधिकार आहे, ईश्वरी गुण आहेत. जो मनुष्य स्वामींना अनन्य भक्तीने शरण जातो आणि त्या भक्तीचे रूपांतर सेवेमध्ये होते आणि स्वामी आणि तेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते की त्या शरीरामार्फत स्वामी भक्तीचा प्रसाद वाटण्याचे काम सुरू करतात.
आणि तेच गुण त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे स्वामी काम सुरू करतात आणि त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस असे भक असे ईश्वरी गुण चमकतात आणि तेच गुण आमच्या भाऊंमध्ये, गुरुवर्यांमध्ये आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या सर्वांना आपल्या हृदयामधील स्वामींची ओळख करून दिलेली आहे. ग्रंथ ग्रंथ कळाले तर संत कळतील आणि संत कळाले तर भगवंत कळाल्याशिवाय राहणार नाही, याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी थोडंसं जनाबाईंबद्दल बोलते. जनी म्हणे विठाबाई भरुनी उरले अंतरबाही. मग ती विठ्ठलाला आपल्या आईच्या रूपात बघायची. ए ग ए ग विठाबाई माझी पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगा. कधी कधी ती विठ्ठलाला आपल्या लेकरुवाळ्या बापाच्या रूपात बघायची आणि म्हणायची, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती खांद्यावरी सपनाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीव गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडयेवरी, नामयाची करंगुळी दरी, जनी मने गोपाळा करी भक्तांचा सोहळा. कधी कधी ती विठ्ठलाला लहान लबाड खोड्या करणाऱ्या मुलाच्या रूपात बघायची आणि म्हणायची, धरीला पंढरीचा चोर प्रेमे घालून या दोर, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडियेला, शब्दा केली जडाजडी विठ्ठल पायी घातली बेडी, सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल का कुळतीला आला, जनी मने बा विठ्ठला जीवेन सोडी मी तुला.
रोजच्या कामामध्ये विठ्ठल आपल्या मदतीला आहेच असे तिला जाणवायचे आणि ती म्हणायची, झाड लोट करी जनी, केरवरे चक्रपाणी, केर भरुनिया शिरी, केर पाटी भरुनिया शिरी, केर नेऊनी टाकी दोरी, चाळ कांडवयासी काडी, पुढे जाऊन उखळ गाडी, शेणे वेचू गेले राणा, पाटी मोरे उभे काना, जनी बैसली नायला, पाणी नाही विंचयाला, देव धावोनी आले, थंड थंड पाणी गे बोले. किती गोडवा आहे ना जनाबाईच्या या अभंगात. कोळ्याची एक गोष्ट सांगते. समुद्रावर कोळी मासे धरण्यासाठी गेले आणि समुद्रामध्ये उभे राहिले आणि असं जाळं फेकलं आणि असं जाळं वरती केल्यावर ते जाळ्यात जे अडकलेले मासे तडफड तडफड करू लागले आणि मग ते तडफडणारे मासे त्या पायाजवळ आलेल्या कोळ्याच्या पायाजवळ आलेल्या माशांना म्हणतात, तुम्ही कसं काय वाचले? तेव्हा ते तड ते मासे म्हणते, जेव्हा त्या कोळ्याने पुढं जाळं फेकलं ना तेव्हा आम्ही त्याच्या चरणाशी आलो, त्याच्यामुळं मग आम्ही वाचलो. तेव्हा भगवंताचे चरण धरा आणि मायारूपी जाळ्यातून एवढं बोलत सांगतो.
वा वा वा. पहा, पहिलंच प्रवचन रेकॉर्ड ब्रेक आहे. काय कृपा असते समर्थांची. तुका म्हणे आले सर आषाढी एकादशीच्या दिवशी म्हटले मला माळ घालायची आणि अनुग्रह घ्यायचा. म्हणलं निवांत घेता येईल एवढे नाही म्हणले मला, मी निवांतच म्हणले आता आता मला पाठीमागं नाही जायचं म्हणले. म्हणजे पहा, एकदा जर कर्म साम्य दशा विरेशा हे ज्ञान मग समर्थच दम धरत नाही, समर्थांनाच राहत नाही. कारण सेवा हा आधार, सेवाच तेवढी आहे ना, सेवेचं फळे महाराज आहे, तयार होतं सगळं. काय ज्ञानाची शक्ती असती. कानावचनाची भेटी सहा महिन्यात आळंदीला जाऊन हातामध्ये माईक धरून पंक्ती धरा म्हणून सांगायची, डिरिंग होत नाही. आज इथं पहिल्यांदा एवढं व्यासपीठावर बोलून ज्ञानदान करणे सामान्य गोष्ट आहे का? याला कृपा म्हणतात. ही कृपा आहे, सद्गुरूंची कृपा आहे, ही परम पूज्य सद्गुरू दादांची कृपा आहे. आता हा वारसा सुरू झाला बरं.
आमचे अण्णा आम्हाला सोडून गेले आणि चार महिने त्यांना सर्वांना उभे सगळे सर्वजण उभे राहून श्रद्धांजली.
आमचे थोरले बंधू वैकुंठवासी आमचे निवृत्ती दादाच मच्छीन गोरक्ष अशी केला. एक पवित्र असं जीवन, सरळ जीवन जगले. त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली आपण.